अशा पद्धतीने चीज आलू पराठा बनवलात ना तर मुलं अतिशय प्रचंड खुश होतील, त्यांना प्रचंड आवडेल, इतकी सुंदर हा आलू पराठा तयार होतो. हा स्टफ्ड आलू पराठा आहे. ह्याच्यामध्ये आपण बटाट्याचं सारण भरणार आहोत आणि सारण भरून मग आपण आलू पराठा बनवणार आहोत. तर इथे मी 3 ते 4 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ आपण कणकेसाठी जसं पोळ्यांसाठी मळतो सेम त्या पद्धतीने आपल्याला मळून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालून थोडं थोडं मी पाणी घालून घेणार आहे याच्यामध्ये. गव्हाचं पीठ प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने मळतं, ज्याप्रमाणे आपल्याला पोळ्या लागतात त्याप्रमाणे पीठ मळलं जातं. तर मी कसं मळते ते तुम्हाला सांगते. मी काय करते, आधी बिलकुलही तेल घालत नाही. गव्हाचं पीठ मळताना थोडं थोडं फक्त मीठ घालायचं आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं. आता आलू पराठ्यासाठी आपल्याला जे पीठ मळायचं आहे ते बिलकुलही घट्ट मळायचं नाही आहे, थोडंसं सैलसर मळायचं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये वरून सगळ्यात तेल घालायचं, आधी तेल नाही घालायचं, अगदी मळून झालं की मग शेवटी तेल घालून पुन्हा एकदा छान मळून घ्यायचं. बिलकुलही आधी तेल मी घालत नाही. अशा पद्धतीने तुम्ही साध्या चपात्या जरी बनवल्यात ना, पोळ्या जरी बनवल्यात, खूप अप्रतिम होतात आणि छान लागतात पोळ्या. आधी मी तेल घालत नाही. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नुसत्या पोळ्याही बनवून बघा असं पीठ मळून. आता पीठ मळून झालेलं आहे, ते छान भिजेपर्यंत आपण बटाट्याची तयारी करून घेऊयात. आपल्याला स्टफ आलू पराठा बनवायचा आहे. तर इथे बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. उकडलेल्या बटाट्यांची इथे सालं काढून घ्यायची. सालं काढून झाली ना की छान स्मॅश करून घ्यायचा बटाटा. ह्याच्यामध्ये शक्यतो गुठळ्या म्हणजे कडक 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 बटाटा राहिला नाही पाहिजे, बटाट्याच्या फोडी राहिल्या नाही पाहिजेत. ते करून झाल्यानंतर इथे मी साधारण 20 ते 25 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या बारीक करून घ्यायच्या आपल्याला मिक्सरमधून. तर मिक्सरमधून ह्या बारीक करताना बिलकुलही पाणी घालायचं नाही आपल्याला. आता हा जो खरडा आहे तयार केलेला हा ह्याच्यामध्ये घालायचा. प्रचंड सुंदर लागतो, छान वास येतो आलू पराठ्याला आणि थोडासा स्पायसीसुद्धा होतो. त्यामुळे हा खरडा ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा. खरडा घालून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मीठ घालायचं. मीठ घालून झाल्यानंतर मी इथे एक साधारण 1 चमचाभर गोडा मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे जर गोडा मसाला नसेल तर तुम्ही अर्धा चमचा जिरे पावडर आणि अर्धा चमचा धने पावडर घालू शकता. ह्याच्यामध्ये लाल तिखट घालणार नाही आहे, कारण की आपण इथे मिरची आणि लसणाची पेस्ट घातलेली आहे. छान सगळीकडे व्यवस्थित मळून घ्यायचं पीठ, सगळ्या बाजूने एकजीव झालं पाहिजे, सगळ्या गोष्टी याच्यात मिक्स झाल्या पाहिजेत व्यवस्थित. नंतर मग लाटी करून पिठाची त्याची लाटून घ्यायची. ज्याप्रमाणे आपण पुरणपोळी बनवतो ना, अगदी त्या पद्धतीनेच आपल्याला लाटीची थोडीशी पोळी लाटून घ्यायची. मग त्याच्यानंतर आपण जे सारण तयार केलेलं आहे बटाट्याचं ते ह्याच्यावरती घ्यायचं. भरपूर सारण घालून घ्यायचं. हे सारण असं बाहेर येत नाही, फुटत नाही. जर परफेक्ट प्रमाणामध्ये आपण बनवलं तर बिलकुलही फुटत नाही. फुटलं तरीसुद्धा चिकट होत नाही किंवा बटाटा असा बाहेर येत नाही.
आता ह्याच्यावरती आपला चीज आलू पराठा बनवायचा आहे, त्यामुळे चीज ह्याच्यावरती किसून घालायचं. मी चीज क्यूब घेतलेली आहे, साधारण ह्याच्यावरती अर्धी चीज क्यूब मी किसून घालते आहे. म्हणजे काय होतं, चीज ह्याच्यावरती नंतर घातलं ना की छान ते पराठ्याला वरून लागतं. बटाट्याच्या आतमध्ये घातलं ना तर छान स्मॅश असं हे होत नाही, पातळ होत नाही चीज किंवा मेल्ट होत नाही, त्यामुळे वरून घालायचं असं. नाहीतर काही काही जण सारणामध्ये सुद्धा चीज घालतात, पण एकदा अशा पद्धतीनेही तुम्ही करून बघा, वरून चीज घालायचं. आता छान मिक्स हे बंद करून ते लाटी आपल्याला लाटून घ्यायची पोळी. फार जास्त आपल्याला पातळ लाटायचं नाही आहे, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे आणि अशा पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. बटाटा बाहेर येत नाही आणि जरी बाहेर आला तरी चिकटत नाही पोलपाटाला किंवा तव्याला नाही चिकटत हा बिलकुलही. असा छान व्यवस्थित सगळ्या बाजूने एकसारखा हा पराठा असा लाटून घ्यायचा. एकीकडे तवा गरम करायला ठेवायचा, म्हणजे तवा छान गरम होतो जोपर्यंत आपण पराठा लाटतोय ना तोपर्यंत तवा गरम होऊन जातो. असं व्यवस्थित सगळ्या बाजूने लाटून घ्यायचा. आता लाटून झाल्यानंतर इथे तवा गरम झालेला आहे, तव्यावरती हा पराठा घालून घ्यायचा आणि मग तेल लावायचं. आधी एकदा पलटून घ्यायचा, पलटून झाल्यानंतर मग तेल लावायचं. तेल जरा भरपूर लावायचं, पराठ्याला तेल चांगलं लागतं. तेल आवडत नसेल तर तुम्ही इथे तूप पण लावू शकता. तर आता छान मी इथे तेल लावून घेते सगळ्या बाजूंनी. तेल लावून झालं की दोन्ही बाजूंनी व्यवस्थित असा वर खाली पराठा भाजून घ्यायचा. खूप छान असा पराठा तयार होतो, फार वेळ लागत नाही. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, मी गॅरंटीने सांगते मुलांना खूप आवडेल. तुम्ही नाश्त्याला अगदी मुलांच्या शॉर्ट टिफिनमध्ये किंवा टिफिनमध्ये, लाँग टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही हा पराठा देऊ शकता. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर मला एक कमेंट नक्की करा. तुमची कमेंट आली की मला खूप छान वाटतं. आणि हो, तुम्हाला अशा साध्या सोप्या रेसिपीज हव्या असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे आपला पराठा तयार झाला. दोन्ही बाजूनी छान वर खाली करून हा असा शिजवू द्यायचा. ह्याच्यामध्ये आतमध्ये जे आपण स्टफ केलेलं चीज आहे आणि बटाटा आहे ना, अप्रतिम अशी चव येते. आपला आलू पराठा इथे तयार झाला. दह्याच्या बरोबर किंवा सॉसच्या बरोबरही हा पराठा प्रचंड चांगला लागतो. ह्याला काही वेगळ्या चटणीची वगैरे गरज पडत नाही. दह्याच्या बरोबर अप्रतिम लागतो. तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा. भेटू पुढच्या एखाद्या अशा साध्या सोप्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.